विचार ऐकायचा आहे. आताच या ठिकाणी आपल्याला विकासाच्या धोरणात्मक या ठिकाणी भाऊनी आपल्याला बराच त्याचा ओघ केलेला आहे. या मोहोळ शहराचा खऱ्या अर्थाने विकास कोण करणार आहे ते सांगून गेले, तर मोहोळच्या जनतेला सुद्धा ते कळतंय. आज 23 तारीख आजची, आजच्या 23 तारखेला खरं मोहोळ तालुक्याचं लोकशाही नांदली किंवा लोकशाही या तालुक्यात अवतरली म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. आपण सगळ्यांनी आमदार निवडून आणला आणि मोहोळ तालुक्याला एक मोकळा श्वास घ्यायला भाग पाडलं. आणि
आणि या ठिकाणी आताच ज्यांना एकनाथ साहेबांनी सभेला संबोधित करण्यासाठी ज्यांची उपस्थिती लाभलेली आहे, आता महाराष्ट्राच्या विकासाचा धारावाह या महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय
मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आपले या ठिकाणी त्यांचं आगमन होत आहे.
या निमित्तानं आताच राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री सन्माननीय आमदार एकनाथ शिंदे साहेबांचं आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज. स्वातंत्र्य दिनी या स्वातंत्र्य दिनाचे सर्व शिवबाई या मंचावरती उपस्थित आहेत आणि अशांच्या मनगटामध्ये बळ देण्यासाठी आमदार एकनाथ शिंदे साहेब यांची उपस्थिती इथे लाभलेली आहे. मी त्यांचं पुन्हा एकदा तमाम मोहोळकरांच्या वतीने इथे स्वागत करते आणि मंचावरती उपस्थित असलेल्या सर्वांच्या वतीने मी विनंती करते, या नगरीचे प्रथम नगराध्यक्ष रमेशजी बावस्कर साहेब, सन्माननीय उमेश दादा पाटील साहेब, या नगरीचे लोकप्रिय असे आमदार सन्माननीय राजू खरे साहेब, आपण मिळून सन्माननीय आमदार एकनाथ शिंदे साहेब यांचं स्वागत, त्यांचा यथोचित सन्मान या निमित्ताने करावा. खऱ्या अर्थानं मोहोळ नगरीच्या इतिहासामध्ये आजचा दिवस सुवर्ण अक्षरांनी नोंदला जावा असा हा दिवस आहे. गेल्या 62 वर्षाची ही खरं तर सत्ता उलटून लावणारा हा दिवस. मोहोळ नगरीचा ग्रामदैवत असलेला सिद्ध नागनाथ महाराजांची प्रतिमा देऊन आदरणीय या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आमदार एकनाथ कार्यक्रमाचं स्वागत करावं.
आज या ठिकाणी शिवसेनेचे दीर्घकाल मुख्यमंत्री म्हणून सगळ्यांच्या स्मरणात राहणारे राज्याचे नगरविकास मंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले आपले लाडके आमदार राजाभाऊजी खरे, उमेशजी पाटील, चरणराजजी चौरे, पद्माकरजी आप्पा देशमुख, आपल्या नगराध्यक्षाचे उमेदवार सिद्धिताई वस्त्रे व सर्व विचार मंचावरील सर्व सन्माननीय समोर बसलेले सर्व 10 प्रभागातील उमेदवार, माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी, युवक मित्रांनो, आज या ठिकाणी आपल्या मोहोळ नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मी शिंदे साहेबांना काही या ठिकाणी मागण्या करणार आहे आणि ते शिंदे साहेब या मागण्या आपल्या पूर्ण करतील याच्याबद्दल माझ्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. साहेब, या मोहोळ तालुक्यामध्ये अनगरचे माजी आमदार राजनजी पाटील यांनी या मोहोळ शहराला जसा अजगर एखाद्या पक्षाला वेटाळा घालून थांबतो तशा प्रकारे या मोहोळ शहराच्या विकासाला वेटाळा मारला होता. कुठल्याही प्रकारचा विकास या शहराचा होऊ दिला गेला नाही. साहेब, या पश्चिम महाराष्ट्रातल्या 58 तालुक्यापैकी 57 तालुक्यामध्ये एसटीचा बस डिपो आहे, फक्त या मोहोळ तालुक्यामध्ये एसटीचा बस डिपो नाही. साहेब, या सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये उपजिल्हा रुग्णालय आहे, फक्त या मोहोळ शहरामध्ये उपजिल्हा रुग्णालय नाही. साहेब, या प्रत्येक तालुक्यामध्ये या सोलापूर जिल्ह्यातल्या क्रीडा संकुलन आहे, पण या मोहोळ शहरामध्ये, मोहोळ तालुक्यामध्ये क्रीडा संकुलन नाही. हे सर्व थांबवण्याचं पाप जर या तालुक्यामध्ये कुणी केलं असेल तर माजी आमदार राजनजी पाटील यांनी केलेला. मला आवर्जून या ठिकाणी तुमच्याकडे मागणी करायची, आपण या ठिकाणी केलेलीच आहे. मी या मोहोळ शहरातल्या जनतेला सांगू इच्छितो, आपल्या कॉलनीची जागा 34 एकर जागा त्या ठिकाणी स्टेशनला असताना आदरणीय एकनाथभाई शिंदे आणि राजाभाऊ खरे आमदार यांच्या माध्यमातून 15 एकर जागा आपल्या क्रीडा संकुलाला देण्याचं या ठिकाणी त्यांनी ठरवलेलं आहे आणि त्याच्यावर आरक्षण टाकलेलं आपण साहेबाचं टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे.
एवढ्या वर्ष, 30 वर्षामध्ये माझ्या आमदाराला इथला विकास करता आला नाही. आज एक वर्ष झाला त्यांचा पराभव झाला. आज योगायोगानं 23 तारीख आहे आणि 23 नोव्हेंबरला निकाल लागला आणि यशवंत मानेचा पराभव झाला आणि राजाभाऊ खरेचा विजय झाला, म्हणून विकासाची दारा या ठिकाणी उघडी झाली. एसटी स्टँडला आपले प्रताप सरनाईक साहेब असतील, एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्वात काम करणारे आपले एसटी स्टँड गेल्या 30 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी काम झालं नव्हतं. बीओटी तत्वावर एसटी स्टँडला देखील निधी देण्याचं काम एकनाथभाई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली खऱ्या अर्थाने झालेला आहे. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं, मागील 4 वर्षामध्ये साहेब या महानगरपालिकेवर प्रशासक होता आणि प्रशासकाला हाताला धरून, इथल्या मुख्य अधिकाऱ्याला हाताला धरून इथल्या कुठल्याही प्रकारचा ठराव होऊ दिला गेला नाही, इथं कुठल्याही प्रकारचं एस्टिमेट होऊ दिला गेला नाही, इथं कुठल्याही प्रकारची तांत्रिक मान्यता मिळवून दिली गेली नाही, इथं कुठल्याही प्रकारची प्रशासकीय मान्यता दिली गेली नाही आणि इथला निधी या ठिकाणी थांबवला आणि अनगरला वळवण्याचं पाप या ठिकाणी अनगरकरांनी केलेलं आहे. म्हणून मागील 4 वर्षाचा बॅकलॉग भरून काढण्यासाठी आम्हाला तुमच्याकडून या ठिकाणी अपेक्षा आहे. या मोहोळ शहरातल्या रस्त्यासाठी असेल, या मोहोळ शहरातल्या पाण्यासाठी असेल, या मोहोळ शहरातल्या क्रीडा संकुलासाठी असेल, या मोहोळ शहरातल्या उपजिल्हा रुग्णालयासाठी असेल, याच्यासाठी आपल्याकडून निधी पाहिजे, अशा प्रकारची मागणी आपल्याकडून या ठिकाणी करत आहे. या मोहोळ शहराची 40 ते 45 हजार लोकसंख्या या ठिकाणी मागील 93 वर्षामध्ये फक्त 9 लाख लिटर स्टोरेज क्षमता, पाणी क्षमता होती. पण रमेश बारसकर नगराध्यक्ष झाला आणि त्यांनी या ठिकाणी दोन टाक्या बांधल्या, एक 14 लाख लिटरची, 9 लाख, 5 लाख लिटरची. 14 लाख लिटरला स्टोरेज क्षमता वाढवली. येणाऱ्या काळामध्ये साहेब आम्हाला मलकापूर सारखं या ठिकाणी मोहोळ शहर करायचं आहे. मलकापूरमध्ये काय आहे, कधी बी तुम्ही उठा.